कुठल्याच परिस्थितीमध्ये आपल्या गुरुवरचा विश्वास डगमगू द्यायचा नाही. लक्षात ठेवा, जो देव झाडावर बसलेल्या पक्षाला खाली पडू देत नाही तो तुम्हाला कधीच निराधार सोडणार नाही. रात्रीच्या अंधाराला घाबरू नकोस बाळा, पहाटेची वाट बघ. उद्याचा उगवणारा सूर्यप्रकाश तुझाच असेल. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जिथे स्वामींचं अधिष्ठान असतं तिथे कसलीच कमतरता नसते. कठीण प्रसंग आले तरी घाबरून जाऊ नका. विश्वासाने आम्हाला सांगा, हळूहळू मार्ग सापडायला सुरुवात होईल. आयुष्य हे कल्पनेपेक्षा फार वेगळे आहे. इथे प्रत्येकाचा प्रवास वेगळा. भरपूर आरोग्य संपत्ती, यश हे आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे भगवंतावरती विश्वास ठेवा आणि भगवंताचे नामस्मरण करा. स्वामींचा आधार नक्कीच तुम्हाला मिळणार, स्वामींची साथ नक्कीच तुम्हाला मिळणार. डोळे बंद केले तर संकटे जात नाहीत आणि संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. त्यामुळे तुम्ही संकटांना घाबरू नका. बाळा, आम्हाला माहीत आहे तू विद्वान आहेस, पण नुसती विद्वत्ता उपयोगाची नाही. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वाससुद्धा हवा. स्वामी भक्तांनो, हा विश्वास तुम्हाला तुमच्या भगवंतावरती असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत, हे जितकं शक्य आहे तितकंच सत्य हे आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामी आईशिवाय कोणीही नाही. होय बाळा, माझ्यावरती तू विश्वास ठेव. जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यात माझी गरज असेल तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी मी नक्कीच धावत येईल. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचं नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. बाळा, ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याचं बळ मिळतं आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय आपलाच होतो. शुद्ध अंतःकरण ठेवून जर नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. या जीवनात काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित अडचणीत अडकवते, ते फक्त तुम्हाला दाखवून देण्यासाठी की परकं कोण आणि आपलं कोण.
आयुष्यात नेहमी समाधानी राहा बाळा, सुखी व्हाल. तुम्हाला लागलेले कोणतेही व्यसन सोडा, म्हणजे तुम्हाला शांती मिळेल. होय बाळा, तुमच्या हातावरील रेषेत दडलेले भविष्य पाहू नका, तर त्याच हाताने प्रामाणिकपणे कष्ट करत राहा आणि मुखात भगवंताचे नाम असू द्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाळा, मी सगळीकडे आहे. मी कणाकणात व्यापून आहे. मीच पवन, मीच जल, गगनही मीच, अक्कलकोटातही मीच, दोन्ही ध्रुवावरही मीच, कैलास पर्वतावरही मीच. मी कुठेही गेलेलो नाही आणि जाणारही नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे बाळा. स्वामी भक्तांनो, हा विश्वास आपल्या भगवंतावरती असेल तर होय देवा असे टाईप करा आणि हा संदेश 2 जणांना शेअर करा, भाग्यवंत ठरा. बाळा, घाबरू नकोस, मी तुझी साथ सोडलेली नाही. माझे देवदूत आता तुझे आयुष्य लिहिण्यासाठी सज्ज आहेत. आता तुझ्या आयुष्यात कसलेही दुःख राहणार नाही, कारण तुझ्या सर्व दुःखांचा नाश आता मी स्वतः करणार आहे. बाळा, जेव्हा जेव्हा तुला माझी गरज वाटेल तेव्हा तेव्हा मी तुझ्या पाठीशी कायम राहील. जेव्हा अनन्य भक्ती प्रत्यक्षात कृतीत येते तेव्हा तिचे रूपांतर सेवेत होते. आणि जेव्हा स्वामींना असे पात्र शरीर भेटते तेव्हा स्वामी महाराज त्या शरीरामार्फत भक्तीचा प्रसाद वाटण्याचे कार्य सुरू करतात. त्या शरीरामध्ये भक्ती, विश्वास, साहस, कृतज्ञता आदी ईश्वरीय गुण चमकतात. ह्या शरीरालाच सेवेकरी म्हणतात. होय बाळा, काहीतरी स्वार्थ असतो म्हणूनच लोक आपल्या सोबत राहतात, नाहीतर जीव नसलेल्या शरीराला घरचे सुद्धा जवळ ठेवत नाहीत. कर्म चांगले करा, या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे म्हणून त्याला जपा. कलियुग चालू आहे, त्यामुळे तुम्ही चांगले कर्म करा. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर भगवंताचे नाम घेऊन स्वतःची संवाद साधा. मला माहीत आहे माझ्या स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे. म्हणून मी स्वामी आईकडे प्रार्थना करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या.
त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीर उभे राहतील. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्कीच होईल, कारण भगवंत आपल्या लाडक्या बाळाला कधीच एकटे सोडत नाहीत. सहमत असाल तर लव you God असे टाईप करा आणि हा संदेश 5 जणांना शेअर करा. भाग्यवंत ठराल. स्वामीसोबत असताना गरज नाही लागत कोणाची, भीती नाही वाटत कशाची. स्वामीसोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामीसोबत असताना कशाला कोणाची वाट बघावी, का उगाचच कसली काळजी करावी. स्वामीसोबत असताना समोर जाते मी संकटांना हसत, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी असेच नेहमी सोबत राहा माझ्या आणि हा संदेश ऐकणाऱ्यांच्याही. सगळ्यांच्या आयुष्यातील त्यांचे दुःख तुम्ही दूर करा आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी भक्तांनो, स्वामींकडे कोणतीही इच्छा जर तुम्ही मागितली तर ती वेळ लागेल पण पूर्ण नक्कीच होणार. पण विश्वास तुम्ही ठेवा. भगवंत म्हणतात, मी तुमच्या मदतीला सांगून नाही न बोलता धावून येईल, फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा. हा विश्वास आपल्या भगवंतावरती असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.